कोबी भाव 20 रुपये. वांग भाव 70 रुपये, 70 रुपये किलो वांग. राजमा भाव 65 रुपये, 65 रुपये किलो राजमा. भेंडी भाव 40 रुपये, 40 रुपये किलो भेंडी. 30 रुपये. जाड चवळी भाव 30 रुपये, 30 रुपये किलो जाड चवळी. घोसाळ भाव 40 रुपये. कांदा भाव 13 रुपये. गवार भाव 120 रुपये. चवळी भाव 50 रुपये. काकडी भाव 31 रुपये. कारला भाव 60 रुपये. चला, टोमॅटो भाव 20 रुपये. काय दिला हा?
80.
राजमा भाव 80 रुपये, 80 रुपये किलो राजमा. काकडी बदला भाव 15 रुपये, 15 रुपये किलो बदला. जाड वांग भाव 30 रुपये. पेरू भाव 25 रुपये, 25 रुपये किलो पेरू. बटाटा भुगी 8 रुपये. टोमॅटो भाव 28 रुपये. मिरची भाव 50 रुपये. फरशी भाव 70 रुपये. दुधी भाव 28 रुपये.
नमस्कार.
नमस्कार. काय गेल्या पालेभाज्या आज?
आज कोथिंबीर झालेले आहे 12 ते 18 रुपये भाव.
12 ते 18.
हो. शापा झालेले आहे 15 ते 22 रुपये.
15 ते 22 शेपू.
हो. मेथ्या झालेल्या आहे एक 18 ते 24 रुपयापर्यंत. चॉपर माल 24 रुपये. चवळी झालेली आहे 8 ते 12, 13 रुपयापर्यंत.
पालक?
बाकी पालकाची रेंज आहे तीच आहे, 15 रुपये, 14 रुपये, 10 रुपये असा पालक आपल्याला आहे. कढीपत्ता 10 रुपये, पुदिना 10 रुपये.
आवक कशी आहे?
मालाची आवक भरपूर होती, पण उठाव पण त्या पद्धतीने झाला. आता हाय ही रेंज आहे, याच्यामध्ये शेतकऱ्यांनी पण आपल्या समाधानी राहणं गरजेचं आहे, कारण आता सगळ्याच मालाची आवक खूप होती. शापूची जरा थोडी कमतरता आहे. आता शापू पण आज बऱ्यापैकी होती आपल्याकडे आणि दाना पण बऱ्यापैकी होता. बाकी धन्यवाद.